कोल्हापूरनंतर आपण जातोय पुण्यामध्ये. पुण्यातील खडकवासला धरणातून पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग हा वाढवला जाणार असल्याचं कळतंय. तब्बल 23,000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग होणार आहे. पानशेत धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर खडकवासला धरणातही साठा वाढलाय. त्यामुळेच खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे आज पुण्यातील काही रहिवाशी भागामध्ये सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. दरम्यान पुण्यातील भिडे पूल देखील पाण्याखाली गेलाय. भिडे पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीसाठी रस्ता पूर्णपणे आता बंद करण्यात आलाय.
खडकवासला धरण साखळीमध्ये पाण्याचा येवा मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे आज पहाटेपासून जवळपास 18,491 क्युसेक इतका विसर्ग जो आहे तो खडकवासल्यातून सुरू करण्यात आला आहे. आणि त्यात महत्त्वाची बाब म्हणजे पानशेत, वरसगाव आणि टेमघर ही जी खडकवासला धरण साखळीतली धरणं आहेत ही धरणं जवळपास 80 ते 90% भरली आहेत. अजून पर्जन्यमानाचे साधारण 2 महिने बाकी असल्यामुळे ही धरणं आत्ताच पूर्ण भरून घेता येणार नाहीत. पाटबंधाऱ्याच्या नियोजनानुसार ही धरणं जी आहेत ती ज्या टप्प्याटप्प्यानं भरली जातात त्यापूर्वीच जवळपास 80 ते 90% धरणं ही गेल्या आठवडाभर झालेल्या पावसानं भरली आहेत. त्याच्यामुळे आता हा विसर्ग जो आहे तो सातत्यानं सुरू ठेवावा लागेल. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती गेले 2 दिवस पाऊस सुरू आहे. सुदैवानं शहरामध्ये पाऊस जो आहे त्यानं उघडीप दिलेली आहे. काल संध्याकाळपासून अत्यंत तुरळक अशा स्वरूपाचा पाऊस जो आहे तो शहरामध्ये झाला. त्याच्यामुळे नदीतल्या पाण्यामध्ये शहरांमधून इतर ओढ्या नाल्यांमधून जो पाण्याचा येवा आहे तो तुर्तास थांबलेला आहे आणि नदी जी आहे ती त्यामुळे पात्राबाहेर गेलेली नाही. नदीपात्रातला रस्ता जो शहराच्या वाहतुकीतला एक प्रमुख रस्ता समजला जातो पेठांकडे जाण्याचा किंवा शहराच्या अंतर्गत वाहतुकीसाठी, तोही रस्ता आता बंद करण्यात आलेला आहे पोलिसांकडून बॅरिकेटिंग लावून. याचं कारण हा रस्ता नदीपात्रात असल्यामुळं पाणी जे आहे ते इतकं प्रवाही झाल्यानंतर भिडेपूल पाण्याखाली गेल्यानंतर हा रस्ताही पाण्याखाली जातो आणि त्याच्यामुळे वाहन चालकांनी ते तिथून जाऊन कुठला अपघात घडू नये यासाठी ही काळजी जी आहे ती प्रशासनाकडून घेण्यात आली आहे, खबरदारी जी आहे ती घेण्यात आली आहे. आता सुदैवानं हा विसर्ग जो आहे तो आणखी वाढू नये अशीच अपेक्षा आपल्याला करावी लागेल. याचं कारण पूरस्थिती जी आहे ती पुन्हा निर्माण होऊ नये किंवा लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये नागरिकांच्या, यासाठी पाण्याचा विसर्ग जो आहे तो साधारणपणे इतकाच असला तर शहराला तुर्तास तरी कुठली अडचण जी आहे ती दिसत नाही. मात्र जर पुन्हा पाऊस बरसायला लागला पाणलोट क्षेत्रामध्ये आणि शहरामध्ये सुद्धा तर मात्र अडचण वाढू शकते. याचं कारण विसर्ग जो आहे तो बराच काळ साधारणपणे याच 18,491 क्युसेकनं केला जाईल असं पाटबंधारे विभागाकडून सूचित करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अंचाटे sir, Vaibhav Sonawane, News18 Lokmat, Pune.